हे एक पुस्तक आहे. या पुस्तकाचं नाव आहे औषधी संग्रह. डॉक्टर वामन गणेश देसाई या व्यक्तीने परदेशात शिकून आले डॉक्टर आहे आणि भारतात आलं, त्यांच्या लक्षात आलं आपण काही खूप शिकलो नाही, तर आपल्याला आयुर्वेद शिकणं आवश्यक आहे, म्हणून ते आयुर्वेद शिकले. ते करता त्यांच्या लक्षात असं आलं की एकाच वनस्पतीला अनेक नावं आहेत, म्हणून त्यांनी त्याची हार्बेरियम केली. आणि भारतात आत्ता जसं लायन्स क्लब आणि रोटरी क्लब असतात तसे तेव्हा वैद्यांचे क्लब होते. त्या प्रत्येक देशभर फिरले आणि मी या झाडाला असं म्हणतो, हे अमुक अमुक ह्याच्यासाठी वापरतो, तुम्ही काय म्हणता, असं करून 2 वेळा फिरून त्यांनी भारतामधनं हा सगळा अभ्यास गोळा केला आणि हे पुस्तक तयार झालं. या पुस्तकाची 1927 सालची किंमत आहे 10 रुपये. त्या पगार महिन्याचा होता 3 रुपये. हा याच्यामध्ये बॉटनी, अर्धी बॉटनी आहे आणि अर्ध भाग जवळजवळ 900 वनस्पतींची माहिती आहे. त्या वनस्पती औषधासाठी कुठे वापरायच्या, कुठे लावायच्या, कुठे होतात, जगभरात ही वनस्पती कुठे आढळते, त्याचं नाव काय, मग हा औषधात याच्यातला कुठला भाग औषधासाठी वापरतात, तो त्रास झाला त्याचा, त्याला औषध काय द्यायचं, त्याचा उतारा काय, या सगळ्याची माहिती या पुस्तकात आहे. अतिशय अप्रतिम पुस्तक आहे. औषधी संग्रह नावाने आता परत प्रकाशन झालेलं आहे. पहिला भाग बॉटनीचा भाग गाळला आहे, पण बाकीच्या सगळ्या औषधी वनस्पतींची माहिती आणि गुणधर्म हे दिलेले आहेत. प्रत्येक प्रांत म्हणजे आपल्या शेतामध्ये आपले आजारपण आणि औषधं समाजाला कुठली देता येतील याच्यासाठी हे अतिशय महत्त्वाचा संदर्भ ग्रंथ आहे. औषधी संग्रह डॉक्टर वामन गणेश देसाई. जरूर पुस्तक घ्या आणि आपले स्वतःचं आणि वातावरणाचं आरोग्य दुरुस्त करण्याचा प्रयत्न करा.